नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्मार्ट शेतकरीच्या पाचव्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. मागील भागात आपण N D V I म्हणजे पिकांची तब्येत आणि मातीचे नकाशे म्हणजे सॉइल मॅपिंग हे पाहिलं होतं. याआधी आपण पाणी व्यवस्थापन यावरती बोललो होतो, पण आज आपण त्या व्यवस्थापन करण्यासाठी जी I S आणि रिमोट सेन्सिंग वापरून कसं करता येईल हे बघणार आहोत. पाणी व्यवस्थापन करताना आपल्यासमोर दोन मोठे प्रश्न उभे राहतात. पहिलं म्हणजे जमिनीच्या पृष्ठभागावर पाण्याची उपलब्धता आहे की नाही, आणि दुसरं म्हणजे पिकाला आतून पाण्याची गरज आहे का. पूर्वी आपण अंदाज लावायचो, पण आता आपण हे सगळं सॅटेलाइटने पाहू शकतो. इथेच आपल्याला उपयोगी पडतो तो म्हणजे N D W I म्हणजेच पाण्याचा निर्देशांक, water index. आता हा N D W I काय करतो? तो तुमच्या शेताजवळ असणाऱ्या पाण्याच्या स्रोतांबद्दल सांगतो, जसे की नदी, नाला, तलाव, तिथे खरंच पाणी आहे की नाही हे दाखवतो. N D W आपल्याला सांगतो की पाणी उपलब्ध आहे का. हा जो इंडेक्स आहे तो जमिनीचा विचार करतो. जमिनीवर पाणी दिसणं एक गोष्ट, पण पिकाने ते आत घेतले आहे की नाही ही दुसरी गोष्ट. मग ह्या वेळेस उपयोगी येतो तो म्हणजे N D M I. आता N D M I म्हणजे काय? पानात आणि मातीमध्ये प्रत्यक्षामध्ये किती ओलावा आहे हे दाखवणारा निर्देशांक. जर N D M I कमी असेल तर पीक पाण्याच्या तणावात आहे आणि त्याला ताबडतोब पाणी द्यायला हवं. N D M I सांगतो पिकांना पाणी मिळाले आहे का. आता थोडक्यात N D W आणि N D M I मधला आपण डिफरन्स बघू. N D W काय आहे तर जमिनीवरती पाणी आहे का हे N D W I बघतो, आणि N D M I म्हणजे पिकाने पाणी घेतले आहे का. याच्या आधारावर आपण करतो अचूक सिंचन म्हणजेच प्रिसिजन इरिगेशन. यामुळे काय होते, पाण्याची बचत होते, पिकाला योग्य वेळी योग्य प्रमाणात पाणी मिळते आणि उत्पादनही वाढतं.